जा.
मी माती केलते.
जा. जा, रोप उपटू लाग. त्या आईला रोप उपटू लाग जा. रोप उपट ना. हा, उपट. हळू हळू हळू. असं असं खाली धर, असं खाली धर, इथं धर, मागं सर. हां, इथं धर, इथं धर, असं खाली. हां, उपटा. अरे हा, उपट अजून. काय करायचंय तुम्हाला? कांदे लावायचे आहे का? का गं धरू? खाली धर, खाली धर.
कांदे लावते.
काय?
कांदे.
काय कांदे काय? इकडे दाखव, ये इकडं दाखव. हा. हे काय करते माहिती का तुला? काय करते माहिती का?
ट्रॅक्टर चालवताय.
हां,
ट्रॅक्टर चालवताय.
ट्रॅक्टर वळवते. तो चुलबुल बघ तिकडे कसं फिरते. कुठे दिसला का? चल तिकडे त्या मामाकडे जायचंय आपल्याला. तिकडे मामाकडे जायचंय, चल पटापटा. ये इकडून, इथून ये. चल चल त्या मामाकडं. हे कांदे लावले बरं का धरू. काय लावलं हे? हे काय लावले?
काय?
हे काय लावले?
कांदे.
कोणी लावले?
त्याने.
मामानी. चल.
त्याला विचार काय करते रे म्हणा.
तुम्ही काय करताय?
विचार परत, विचार परत.
तुम्ही काय करताय?
कांद्याच्या झाडांना पाणी द्यायचंय, त्यांना पाणी द्यावं लागेल ना. हां.
गेलं.
हा.
पाणी टाकलं.
तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, इकडे ये, इकडे. मरतील ना झाड. चल, बुवा होईल त्यांना, आऊच होईल आऊच. बघ आपल्या मागं कोण आले, कोण आले?
चिरबुल.
येऊ दे त्याला. चल बस.
काय करते तू?
कांदे लावायला आले सांग. कांदे लावायला आले मी.
मी कांदे लावायला.
कांदे लावायला आले?
हा.
लाईट किती वाजता राहते?
9ला येते वाटतं. 9ला नाही, 9ला तर नाही येतो. किती वाजता येते काय माहिती. जाय तिथं धरू लाग मामाला. होय, ती नळी धर, ती नळी धरून राह तिथं. ती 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 तिथली धरून राह, पकड.
पक्के.
हा.
मोटर पक्के.
मोटर नाही, ती पाईप आहे.
बाय.
हा. बरं.
नाही का तुला अजून?
नाही. आधी के.
कशाचा कप? कप.
हा. नाही. आता आहे.
आत्ता लावणार आहे का? अरे वा. केक बनव ना, केक.
हं?
केक बनव ना.
म्हणा.
बनवला का? कुठे?
ते बघ.
बचावलं फसवती.
मोठा केक बनवते, थांब. बाळ मामा. मामा.